अभिनेत्री प्रिया मराठेने 31 ऑगस्ट रोजी अखेरचा श्वास घेतला. कर्करोगाने प्रियाचं निधन झालं. तर अनेक कलाकार प्रियाच्या जाण्याने हळहळले. तर नुकतेच प्रियाचा नवरा आणि अभिनेता शंतनू मोघेने प्रियासाठी एक भावूक पोस्ट सोशल मीडियावर शेअर केली. प्रियासोबतचे काही फोटो शेअर करत त्याने लिहिलंय की ही पोस्ट त्यांच्यासाठी खूप खास आहे, ज्यांनी कॉल, ईमेल, व्हॉट्सअप, सोशल मीडियासारख्या वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मचा वापर करून प्रियासाठी असणारं त्यांचं प्रेम व्यक्त केलंय. अशा सर्व कुटुंब, मित्र, चाहते, फॉलोअर्स, ओळखीच्या आणि अनोळखी लोकांचे मी खूप आभार मानतो. आज एक महिना झाला. वैयक्तिक दुःख शब्दात व्यक्त करता येत नाही. एवढ्या प्रेमळ आणि सकारात्मक व्यक्तीचं असं अचानक अनपेक्षितपणे सोडून जाणं खूप वेदनादायक आहे. पण तिने तिच्या काम, कला, प्रेम, काळजी, वर्तन, आचरण, संवेदनशीलता आणि आपल्या कृतीने सर्वांचं मन जिंकलं होतं. सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप आभार, जे नेहमीच आमच्या पाठीशी उभे राहिलेत. मनापासून कृतज्ञ. देवा, सावध राहा. तिची काळजी घेण्यात, तिच्यावर प्रेम करण्यात तू केलेली एकही चूक माफ केली जाणार नाही. माय एंजल, अशा शब्दात शंतनूने त्याच्या भावना व्यक्त केल्यात. दरम्यान शंतनू सध्या स्टार प्रवाहावरील येड लागलं प्रेमाचं या मालिकेत एका महत्त्वाच्या भूमिकेत झळकतोय. तसंच काम करत राहणं हीच प्रियासाठी श्रद्धांजली असेल असंही त्याने म्हटलं होतं. दरम्यान प्रियाने साकारलेली कोणती भूमिका तुम्हाला सर्वात जास्त आवडते हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.